राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या दिव्यांग आघाडीच्या वतीने पदाधिकाऱ्यांना देण्यात आले सप्टेंबर रोजी शहरातील एका खाजगी हॉटेलमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट दिव्यांग आघाडी परमच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते या बैठकीस प्रमुख अतिथी म्हणून विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष दीपक वारकरी माजी नगरसेवक नईम भाई शिवसेनेचे महानगर प्रमुख देशमुख रामेश्वर रावगंड दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गांधारे यांची उपस्थिती होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटना मजबूत करून आगामी निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पक्षासाठी काम करण्यासाठी या विविध नियुक्त्या करण्यात आल्या असून दिव्यांग आघाडीच्या शहर अध्यक्षपदी गजानन दुधारे तर जिल्हा उपाध्यक्षपदी जलील अहमद खान यांची नियुक्ती मान्यवरांच्या हस्ते पत्र देऊन करण्यात आली यावेळी विशाल बनसोडे ज्ञानोबा कदम अमोल धोत्रे राजेश जाधव विकास परसोडे यांची उपस्थिती होती तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर मार्गदर्शन आमचे नेते राजेदादा विटेकर यांच्या मार्गदर्शनानं आमच्या ही उभारणी करून आमच्या अपंगाला न्याय देण्याचं काम आणि अपंगाला भविष्यामध्ये त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं टाकणं किंवा त्यांचे कामाला आडे अडचणी येऊ नये म्हणून त्यांना खंबीरपणे नेतृत्व आमचे म्हणजे विटेकर दा, यांचा मनावं तसा रोजगार अजून सुद्धा दिव्यांग बांधवांना मिळत नाही आता आपण या दिव्यांग संघटना जी आपली राष्ट्रवादीच्या अंतर्गत त्याच्या माध्यमातून कसं काम करणार रोजगाराचा प्रश्न आहे अनेक दिव्यांग अजून नोंदणी त्यासाठी कसा प्रयत्न असेल आम्ही आमच्या दिव्यांग हे नाव नोंदणी आणि प्रत्येक गावागावात जाऊन आम्ही आमच्या पदे पदाधिकाऱ्यांकडे दिलेले आहेत ते सर्व होईल त्याच्यामध्ये एक गोष्ट नमूद आहे की बाबा अपंगाला अडचण म्हणजे अपंगाची काय गरज आहे म्हणजे त्यांना कोणती लाभ मिळाला नाही जे त्या अर्जामध्ये नमूद करून आम्हाला ते अर्ज आमच्या कार्यालयामध्ये किंवा आमच्या पदाधिकाऱ्याच्या स्वाधीन करतील तर आम्ही त्यांच्या त्या अर्जाचा नक्कीच विचार करू आणि ती योजना असो किंवा लाभ असो आम्ही दिव्यांग लाभार्थ्याच्या घरापर्यंत पोहोचते करण्याचं काम ही आमची राष्ट्रवादी करत्रिया पाठपुरावा करणार का तुम्ही निधीची ही तरतूद या, या अर्थसंकल्पामध्ये झालेली आहे आणि लवकरच त्याची प्रोसेस चालू आहे तर त्या प्रोसेसमध्ये आता सध्याच्या काळात तात्पुर म्हणजे त्याचा आढावा घेणं आणि त्याची माहिती देणं सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे काम करत आहेत आज अनेक अडचणी अनेक समस्या आहेत अजून दिव्यांगांना संघटनेच्या आपल्या पक्षाच्या पक्षाच्यामधून कसे सोडवणूक राहील यांची सध्याच्या परिस्थितीमध्ये दिव्यांगासाठी असलेले साहित्य वाटप आणि त्यांना जी लागणारी मदत ज्या शासनामार्फत सेवा सुविधा दिलेल्या आहेत त्या सर्व आम्ही पक्षाच्या मार्फत देण्याचं काम चालू आहे